माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विनापरवाना आणलेली बंदूक विक्रीसाठी तरुण फिरत असल्याची खबर solapur ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संशयितास जेरबंद केले. हनुमंत बापू महाडिक, वय वर्ष 30, राहणार मुंगशी, तालुका माढा असे त्या व्यक्तीचे नाव असून मुंगशीतील एका तरुणाकडे ज्याच्यावर पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत अशा हनुमंत महिकडे विनापरवाना बंदूक असल्याची माहिती खबऱ्यांनी पोलिसांना दिली होती. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे, उपनिरीक्षक श्रीकांत गायकवाड यांच्या नेतृत्वातील पथकाने त्याला पकडण्याचे नियोजन केले. कुर्डुवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कवेजवळील मुंगशी ते कवे रोडवर तो येणार असल्याची खबर पोलिसांना अगोदरच मिळाली होती. त्यानुसार संत एकनाथ महाराज पालखी मार्गावरील संभाजी माळे यांच्या शेताजवळ पोलिसांनी सापळा रचला. बेटरगावकडून एक तरुण येताना पोलिसांना दिसला. त्याला गराडा घालून जागेवरच पकडले असता त्याची झडती घेतल्यानंतर त्याच्या कमरेला मागील बाजूला पॅन्टीमध्ये खोचलेली बंदूक आढळली. खिशात मॅगझिनच्या गोळ्या होत्या, त्यात 2 काडतुसे. पोलिसांनी या कारवाईमधून बंदूक, काडतुसे, दुचाकीसह एकूण 1,10,800 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. हनुमंत महाडिक हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पूर्वीवरचे 3 गुन्हे दाखल आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.